आता वाजले आहेत सकाळचे पाच पंचावन्न. झोपेतून कसं बसं उठल्यानंतर सकाळचा चहा मिळाला की सगळं कसं सेट होतं. आता तयारी आहे निघायची.
चला,
बाईक स्टार्ट केली आणि आम्ही निघालो ट्रेककडे. रस्ता सुरुवातीला एकदम मस्त होता, शांत, दोन्ही बाजूला झाडं, मधून बाईक, एकदम जंगलात जाण्यासारखं वाटत होतं. थोडं पुढे गेल्यावरती मातीचे रस्ते सुरू झाले.
हे बघा गाईस, मुरबाडचे रस्ते. तुम्हाला फ्री मध्ये मसाज करून मिळेल, फुल बॉडी मसाज. चिखल चिखल. इथे आम्ही पेट्रोल टाकायला थांबलोय. गरमागरम भजी पाव. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे सोनावळे गावामध्ये. इथून आपला ट्रेक स्टार्ट होणार आहे. इथे समोर तुम्हाला दिसते असेल, काका हापशीने पाणी भरतायत. आणि आमचा अजून ग्रुप आला नाही पूर्ण, आमचा ग्रुप येतोय. आम्ही थोडं लवकर पोहोचलोय. आहे ब्रेकफास्ट पोहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आमचा ग्रुप आलेला आहे इथे, तुम्ही बघू शकता. हे आमच्यासोबत आमची मित्रमंडळी. बरं सांग, तू कधी कधी किती ट्रेक्स केले आतापर्यंत?
पाच सहावा ट्रेक आहे माझा.
अच्छा, फर्स्ट ट्रेक आहे तुझा? अरे वा, म्हणजे एक्सपिरियन्स तुझा चांगलाच असणार आहे. वेदर पण चांगला आहे. आरामात. तू त्या झाडाला सपोर्ट देतेस का तू त्याला त्याचा सपोर्ट घेतेस?
नाही नाही, दया करते झाडावर.
खूप अपेक्षा घेऊन आली होती मी पाऊस पडेल याची, पण पण अं, विषय अं, बिघडलाय सगळा. एवढा गरम होतं इथे आता यांच्यामुळे.
ए, या दीदीमुळे पाऊस नाही पडत आहे.
तुमचं तुम्हीच त्याचे कारण आहे.
आम्ही येतो तेव्हा दरवेळेस पाऊस पडतो.
आम्ही पावसाबरोबर चांगले वागतो. मी तर शिव्या पण नाही पावसाला.
प्रत्येक ट्रेक मधला हा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
आई शपथ, जंगलात आलो एकदम.
वन्स मोर रिक्रिएट करा.
चलो छोटा के छोटा. अब आहे छोटा के छोटा आहे.
थांब थांब.
एका चापटीत खाली पडल.
हो, वाट कच्ची वाट दिसते बघा. इथे एकदम फ्रेश वॉटर आहे.
पाणी पिऊन दाखव.
का उभा आहे तू?
<laughs>
या.
या कर कशी
टाकली. हा, पकड ग्रिप. Very good. दुसरा कर.
हा दोन मिनिटं.
सेन्सिटिव्ह पडते. हा पॅच थोडा रिस्की आहे. जो मेन रूट होता तो इथे होता, तो आता स्लिपरी झालाय, त्याच्यामुळे सगळे हा रूट घेतात.
शब्द निघाले ओठांतून नाही, फक्त नजरेतून संवाद झाले. त्या गणपतीच्या पाषाण मूर्तीत जणू सारे प्रश्नही निवांत झाले.
खूप मस्त जागा आहे. इथे तुम्ही तुमचे स्वतःचे टेंट घेऊन येऊ शकता कॅम्पिंग करायला. तुम्ही कॅम्पिंग करू शकता इथे. आणि समोरचा view, let me show you. Look at this.
अरे सुट्टो.
हम्म पेड़.
एकदम छान, मजेत.
आ कुरुम कुरुम. हा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आम्हाला सकाळपासून पावसाची इच्छा होती, पण पाऊस पडत नव्हता. फायनली बाप्पाना पाऊस पाडलाय. आमची इच्छा पूर्ण.
हो, येस.
वारा झुंजला रे, आता तुझी पाळी, मीच देते टाळी,
आता तुझी पाळी.
मीच देते टाळी. तुला पिसारा नाच, नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
हॅलो मित्रांनो, आता आपण चाललो आहे एक हिडन वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला. तर चला बघूयात.
चला. काका आम्हाला वॉटरफॉलकडे जाण्यासाठी रस्ता दाखवत होते.
पाण्याचा वास आला. आपण जवळच आहोत वॉटरफॉलच्या, जस्ट मला वाटतं दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. मी स्वतः पण खूप एक्सायटेड आहे वॉटरफॉलला बघण्यासाठी, कारण मी पण पहिल्यांदा चालली आहे.
तिथे काही मोठा वॉटरफॉल नव्हता, पण ती जागा अशी काहीशी होती.
आता आम्ही खाली पोहोचलोय. आमचं दुपारचं जेवण इथे आहे. हे इथे हे सगळे नॉनव्हेज आहेत. हा. काय तर कसं झालं जेवण मित्रांनो?
एकदम मस्त.
टेस्टी एकदम. तर मित्रांनो, हा होता आमचा गणपती गडदचा ट्रेक आणि पूर्ण यशस्वीरित्या आम्ही कंप्लीट करून कोणालाही इजा न पोहोचवता आम्ही खाली पोहोचलोय. आता मी इथेच रजा घेते. चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.